बरं मी काय सांगते, आता लगेच भेटलं नाही, हप्ता झालाय.
हा हा मग आणि त्या दिवशीच भेटलो ना आता, सहा सात दिवस झाले.
मग हप्ता झाला ना, तुला माहिती आहे मला दम निघत नाही.
हा दम नाही निघत बाबा, पण तुला काय लागत इकडं मानावर आजारी घरामध्ये, तुला माहित नाही का?
त्याला काय रोग झाला काय एक तर पुचका नाही पण.
आणि त्याच
ए शांता, ए
हा का?
येतो उठलं.
शांता, ये बा. अहो रोजचा एक ग्लास, रोजचा एक ग्लास पिऊन पिऊन हे औषध बी संपलं.
हा का?
हा राम राम.
राम राम.
पण तुम्ही झोपेल होते ना, काला उठले आता?
अरे बापरे, ती आग सुरू झाली का काची झोप येती. हे बाय काही कर, पण मला आहे ना त्या शिरप्यांना सांगितलं गुजरातला एक डॉक्टर आहे, पंचवीस हजार रुपये घेतो असतो म्हणे.
हा
पण
आता आहे ना तुम्ही मला फक्त मारायचे राहिले, फक्त पैसा कुठून आणायचा सारखा तुमच्यासाठी? हा
अरे काय करू आता, हे बा धनी आहे तर दुनिया आहे, नाही तर चारी वाटा सोन्या आहे बरं.
हा तेच केलं तुम्ही.
अहो मी जगलो दहा वर्षे, जर जगलो आणखी वाढवा तर कमाई काढू दनादन, पण हे मुळ्यात थांबलं पाहिजे माझं इतकी.
दोन वर्ष झाले कवडीचं काम करीत नाही मी, जाग्यावर पोसू राहिले तुम्हाला.
काय करते मग आता? ह्या बाय तो पाया पडतो कोणा का तरी पंचवीस हजार रुपये पाय. हा या भाऊला म्हणलं तरी हे बी देतील ना, पण माई नाही जीभ रेटत भाऊ, माई जीभ रेटत नाही.
बरं
हा बसू का इथं?
काय ऑपरेशन करायचं काय?
बाबराव
ऑपरेशन करायचं म्हणते?
आता आहे ना,
काय माहिती ते ऑपरेशन करते का काय, पंचवीस हजार रुपये लागायचे ते गुजरातला डॉक्टर आहे.
हा का?
हा बा अशी आग बा बसून सुद्धा देत नाही मला असं.
मी काय म्हणते बाबराव, थोडेफार पैसे पाहणं असतील तर कोणा
हा बोल ना. हो मी काय ते पाहुणे, बरं आता एक करा, मी ना हिला घेऊन जातो पैसे आणायला.
बोला बोला. कुठं म्हणजे नक्की काम होईल का?
हा तोपर्यंत तुम्ही झोपून घ्या.
आणि कुठून आणत्या?
हा एक ठिकाणी आणतो मी सावकाराकडून.
हा का, बरं बरं बरं, फोन पे टाका नाही तर मग.
हा नाही नाही फोन पे कसं काय टाकते मग.
डायरेक्ट घेऊन येते ना हातात फोन पे काला.
चालेल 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 चालेल.
तुम्ही झोपा तोवर आराम करा
तुम्ही झोपा मध्ये जाऊ वा.
हा हा हो या बाय.
हा
आणि सारखं उठून येऊ नका बाहेर.
नाही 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 आणा पण मग मग डॉक्टरला नंबर लावतो मी फोन करून.
हा दार लावून घ्या मधून. हा मी नेते तुम्हाला डॉक्टर, तो नका घाबरू.
हा हा
वाटलं तर मी येईल जोडी, वाटलं तर काही नका नंबर लावू, मी येईल जोडी तुम्हाला वा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
शांती यायची इथं.
हा
काय सांग आता ते झोपले, चल घेऊ काहीतरी चान्स मारून आपण.
बाय आता कुठे जायचं पण?
हा चल नको येडपणा करू,
ते तुम्ही पैशाचं म्हणत होते ना.
पैसे देतो ना तुला, काय करायचं सावकारा का जाऊ आधी आपण चान्स मारून घेऊ चल.
हा
हं?
चल
हा? त्याचा मरू तिकडं मळ्यात आपल्याला फायदा करून बरोबर आणि नेऊ ना आपण, नेऊ ना, नेतो ना.
नाही पण तेवढं त्याला डॉक्टर घेऊन जाऊ ना. हा पण आहे ना पहिले सावकाराकडे चला.
पहिले ना आधी आपला चान्स मारून घेऊ चल.
मी काय म्हणते बापराव, पहिले सावकाराकडे चला.
हा नाही नको ऐकायचं तू नको ऐक नाही ऐके
अहो ऐका हो, तुमचं जेव्हा आलं तेव्हा फक्त तुमचाच फायदा पाहत्या. हा नाही नाही आधी चला, मला आहे ना पहिले पैसे हातात भेटू द्या, मग घडीभर बसू आपण.
आता मग आता तोय फायदा देतो ना करून मी. चाल तू असे परत काय आले का परत काय आले तुम्हाला मूड का बरं गेली ती बरं?
तुम्हाला माहिती आहे ना.
हा नाही नाही परत काय तुम्हाला मूड असंच खाली करते तू.
बरं बाबराव, तुम्हाला कवा नाही म्हणले का मी आता पण?
आहे ना मूडमध्ये मी तर चाल ना, काल ते करते.
अहो पण आधी तो सावकार जाईल कुठून निघून.
अरे कुठं नाही जाणार तो, पुचकायचा नाही तो सावकार. हा तुला माझे पैसेवाला तो नाही पुचकायचा.
बाई तू तुम्ही तर ऐकतीच नाही हो.
चाल हा चल नको याला बंद करू.
चाल आता नाही टाइम नाही थांबायचं बरं का.
हम्म. देईल ना पण तो.
मग मी आहे. नमस्कार सावकार.
हो रे.
हे काय हे काय
हा? ये भारी ये अ, चांगले आहे.
कोण?
चांगले आहे लेडीजला फर्स्ट.
बरं मी काय तुमच्या घालतो पैसे लागत होते.
हम्म. कशाला? मग भेटल.
हा
भेटल ना पैसे.
पन्नास हजार द्या.
एक लाख घेऊन जा रे.
मा का पाय का तिकडे कोण पाहत?
हा?
हा सावकार तुम्ही काय हे करू राहिले नुसते, कधी बाय पाहिलं नाही काय?
तुला माहिती ना सावकार बिन लागणच आहे म्हणून.
अरे हा मा कुठे द्या ना तुझ्या बाबा, चुकीच्याच ठिकाणी आलो बरं का, पैसे नाही आले.
मग
बरं जा तुमचं लग्न होऊ नाही तर नाही हो, मला काही घेणं नाही, पण पैसे द्या.
देतो ना
कधी?
लगेच.
बाबराव देते का सावकार?
हा देतो म्हणतोय.
अगं बाई का नाही देणार? तुला नाही देणार तर कोणाला देईल?
कोणला
बाईला
बाहेर लागत आहे का
कोणाला लागत पैसे?
पैसे? मी मागू राहिले ना
हे का बाई तुला नाही लागणार.
मग
जाय बाई निघडून.
मग तू फक्त बाहेर देतोय का?
बाहेर देतो म्हणजे बाई मला करुणात्मक वाटती,
करून मत मत
काय माहितीये का अं, सावकार, मानावरीची तब्येत बरी नाही ना, मुळ्यात झाले त्यांना.
घनिष्ठ संबंध होऊ शकते. ये बस.
हा नाही राहू दे राहू दे काही नाही, उभीच बरी.
हा
त्या मुळ्यासाठी आम्हाला आहे ना पाच पन्नास हजार लागत होते, ऑपरेशन करायचं ना.
हा का? बरं बाई भाऊ आपण हा, तुझं
कुठं
मग तो काय काम आहे?
मी कसं काय म्हणजे मीच आणली ती, कोण आहे ती मावाली?
तू काय बायको आहे काय ती?
अरे मी गावातला आहे, पण ती मावाली कोण आहे?
असेल कोणात मला काय माहिती.
ते तू डायरेक्ट मला म्हणतो सावकार, आज कोणती पद्धत बोलायची तुमची? हा
यायचं केअर सोन्या गपचूप बसतो का तू?
केअर सोन्या यायले सावकार काही बोलत आहे.
मग
आ, तुमची सावकाराची चांगली मैत्री आहे ना.
हा ना चांगली मैत्री पण बाई पाहिलं होतं की बिपरू राहिलं, लग्न होईल नाही त्याचं.
ए बाई किती लागत
सावकार फक्त पन्नासच हजार द्या, जास्त नाही.
नाही.
हा
दोन लाख
मग
तुला काय लागत एवढे दोन लाख?
तुला काय करायचे?
एवढे आ सावकार तुम्ही द्याल पण आमचं देणं नाही होणार मग.
मी देतोय ना पैसे. नको देऊ ना, काय गरज नाही.
नको
इकडे बस, नको देऊ.
बाबराव इकडून ये.
हा काय रे?
अहो, ते सावकार काय म्हणून राहिले?
हा ना तुला पाहिलं पहिलं मग दोन लाख देतो आणि देऊच नको म्हणतो म्हणलं.
दिवस ना बाई, मला तर लय पांचट दिसू राहिले ते.
हा
हा
ते तर अवघड आहे गाडचं.
मग मग काय करते आता? दुसरं कोणाक पाहते का?
मा मत आहे नाही दुसरं नाही, आता एक करू, देस म्हणा दोन लाख.
हा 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 आणि त्याची नाही दिल्यावर म्हणजे येतो मा घरी.
हा घरी आल्या मी आहे ना, आणि मग मी आहे ना, घे तू घाबरू नको, मी आहे.
पण तुमची घ्या बरं का जबाबदारी. हा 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 बरं
तुला कॅन्सल दाखवा लागणार मी आहे. घे.
सावकार देता का मग दोन लाख?
काय बोलतात तिकडं?
नाही नाही आम्ही विचारत होतो कुणाला एवढं लागत आहे का तुला? ती म्हण नाही एवढं एवढं नाही लागते, पण मग देते तर घे म्हणलं.
हा असं. हम्म. जाऊ दे ते, पैसे ठेवून काय करायचं, फार घरभर येईल पैसे.
हा नाही मधी थप्या हा
हा हा जाऊ का बाईल घेऊन घरामध्ये
कुठं सावकार काही ते जरा व्यवस्थित बोला.
पैसे दाखवायला?
ते कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे तुझा?
माझा सामान आहे जरा. हा ना गवस म्हणजे
बस आता माझं,
विचारा बरं तिला.
काय काय म्हणले
आता माझे पैसे पैसे
काय? हा तू काढा ना, काढून आण ना बाहेर मग.
हे गपरे,
सावकार? आम्हाला वेळ होतोय, द्या ना लवकर.
हा तिचा नवरा आहे ना, अहो तिचा नवरा लय करून राहिला घरात,
तुझा तुझा बरं, तू त्याला जोडी जाय.
म्हणजे करून लागायला, आणि तू इकडे करीतो का मग?
म्हणजे तू इकडे करीतो म्हणजे काय? काय सावकाराला काय समजून राहिला तू?
नाही नाही तू नाही नाही तुम्ही काय सावकार तुम्ही काय म्हणले आता का तुम्ही त्याला जोडी द्या म्हणून?
काय काढायचे? हा मग त्याचा एकटा असेल तर
हा कर नाही ते झोपेला बर्फाच्या लादी हो. हा लय
बर्फाच्या लादी ना, मग त्याची लादी धरू लागायला जाय जाय.
जाऊ का मी?
आओ बाई या ए जाय रे
हा
गोडीवर काय सळा तुम्ही
या, तुमचं जे मी दाखवतो पैसे.
काय
नको काय शांत जाऊ नको मध्ये. तुम्हाला कळत का सावकार?
अं, सावकार यांच्याकडे दिले तरी चालेल
हा माक
अगं बाई ए याच्याकडे नाही जाता येणार.
मग
नाही का?
<laughs>
म्हणजे त्यांच्या जबाबदारीवर आले ना मी.
हा जबाबदारी आहे ना त्याची, काय माझी काय,
समजा उद्या तुम तुमचे पैसे नाही दिले तर तुम्ही यांना धरा.
मी जबाबदार आहे ना तो पैशाला.
त्याला धरील मी.
हा
हा
पैसे दिले आणि नको देऊ ना पैशाच काय,
पैसे देऊ नको म्हणतोय परत.
अरे पण नको पैसे
मग तुम्हाला नेमकं काय लागत काय?
काहीच नाही लागत.
शांती याचे पैसे नको, हा बिगर ना लग्नाचा सावकार आहे हा.
हा आता तुम्हीच आणले ना बाबराव मला,
ए
यायला मी म्हटलं दिल गाडचा टपका काढून. हा
तुमचा मित्र आहे ना सावकार,
काय सावकार पटायला पाहिजे असं नाही.
तू उकेल बांबू आणि बोल नको बरं का.
वकील बाबू नाही.
हा काय काय सावकारा पुढे बोलून राहिला का तू?
हा परत सांगितलं नाही वाडा ब मग आज कुठं राहते का?
हा मग
हा बायला माहिती देऊच नको पैसे. हा अरे याच्यामुळे तो लग्न व्हायला सावकार.
आता माई मर्जी माय का झाले पैसे जादा म्हणजे तुला मला लागण्याची काही घेण नाही.
हा बाया कोणी आले का पैसे मागायला का बसला का त्या बाई डोळा तवाला?
हा
हा काय चाललं म्हणजे तुला दाखवतो.
काय डोळा ठेवला मी आता पैसे दाखवतो मी थप्पी काढल्यावर मग आला कायला जक मारायला.
हा काय पैसा काढला होता पैशाला मग जख मारायला. हा ए शांती चाल तुला तुला मी स्वतः बाहेर बँकेतून काढतो.
ए नाही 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 जातो तू जाय कायच्या बँकेतून जातो तो?
चल कोणाचे ते पाहिजे माहिती चल.
काय काय केळ आहे तुझ्याकडं?
तुमच्या आहे का
हाय हाय
हा
खात्यावर आहे?
हाय चाळीस हजार पडेल मावाला.
तीस वर्षापासून रताळ्याचा भाग करेल त्यांनी.
मग मगाशीच का नाही म्हणले?
आता म्हणलं जा दे बा घेऊ सावकार कोण असं.
म्हणजे तुम्ही किती बामठे बाबराव,
ए
हा हा नाही बरोबर चुक
आधी म्हणले असं ते इकडे काय आला असं
भाई मला दाखवायचे
माको चुकच झाली ती. हा काय दाखवाय तुला?
दाखवायचे?
पैसे, पैसे दाखवायचे मला, मला बाकी माहिती.
ए बाप हा
बरं मी काय म्हणते बाबराव, किती पैसे पाहूनच घेऊ ना, तो एवढा म्हणतो पैसे लाग.
हा नाही आपण नाही,
मग चला आपण तिघे पाहू. मग
हा
आपण
आपण
दोघं आम्ही.
अगं तो मला नाही बघतोय दाख पाहायला.
बरं मग मी काय म्हणते सावकार, मा हातात मोजून द्याशाल ना लगेच?
गेले बरोबर हातात देईल मी.
हा ना बापराव, मला घेऊन येऊ द्या म्हणजे मग निघून जा.
हो.
मग तू जबाबदार राहशील तो पैशाला, मग मी नाही जबाबदार राहणार, मी जबाबदार नाही राहणार आता.
नाही याला याला थांबूच नका. ए नाही नाही बर का बाई,
हा तो देणार तो आल्या हातात.
हा हा
याला नका थांबू, याला इकडे कशाला थांबून त्या.
हा कारण की तो काय म्हणला माहिती ना सावकार, गेल्या गेल्या तुमच्या हातात देतो म्हणून.
हा अहो पैसे म्हणले
हा पैसे पैसे
हा ना पैसेच ना मग.
ते.
तुम्ही ना याला जाऊ द्या बाई, याचं काय काम आहे आता इकडं दारा पुढं आपल्या
हा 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 ते कसं आहे, आमचे थोडे जवळचे हे आहे ना.
घनिष्ठ संबंध आहे का?
हा म्हणजे थोडं खूप दिवसापासून.
का रे घनिष्ठ संबंध आहे ते,
हा आणि मग
मग मी बी करतो ना घनिष्ठ संबंध आमचे.
काय बरे बरे भाऊ,
अरे पैशाचे म्हणतो राहिलो मी, पैशाचे घनिष्ठ संबंध.
पैसे देऊन घरी संबंध होते ना.
हा पैसे देऊन नाही, पैशाचे घनिष्ठ संबंध.
हा बरं मग
या आर्थिक व्यवहार आमचं दोघांचं काय चालेल चालेल, तू चाल निघ.
हा
हा या बाय काय करा, तुम्ही टिपून ठेवा, दिले ना दोन लाख.
टिपूनच ठेवणार नाही मी बाई. तुला काय लिहायचा आकडा तो तू लिहित जाय. दोन ली, अडीच ली, पन्नास लाखाचा ली.
तसं सावकार थोडे प्रेमळ वाटत आहे हो.
अगं इकडं तर बसून पाय,
घे मग जातो मग,
हा
बसून तर पाय.
घेतो मग.
ये बाय तुला मी लागलाच नाही ना काहीतरी टाकायचं. एक शर्ट काढ
कोणाला कोणाला?
इकडं टाकायला तिला
तिचं काय नाही खराब होणार.
नाही का?
नाही नाही ती शेतकरी नाही जरा, तिचा नवऱ्याचा जीव चालला तिकडं.
बर बस बाई. अरे तर कर, मी मी आहे ना सावकार, तू बस
हा ना सावकार.
अरे तू काय करायला सावकार ते? अरे पैसे द्या ना बाबा, काय येडपणा करू राहिला आहे?
बस बाई.
ए घेता येते का?
ए काय लाव म्हण लावली रे तू, देत देत का काय देत जाय ना होय ना ते वावरात रताळे काढ ना
ए, शांती चल.
तू, चाल नाही तुझा.
ए चाल म्हणजे तू काय बळजबरी एवढी, काय बळजबरी रे? ए तुला घ्यायचे घ्यायचे का पैसे?
ओ बाबराव, तुम्हीच मला आणलं नाही इकडं.
हा
मग म्या ना मा खूप चूक झाली.
हा तर तुम्ही द्याल ना काढून मला? हा तुमचे चाळीस हजार आहे ना खात्यात?
हा मला काय माहिती असं चावणट आहे. हा चाळीस हजार आहे मा खाते हो, तेवढे तुला देतो चल.
ए ए चाळीस हजार. ए बाई ए बापरे जाय नाही का
काय काय काय?
बरं मी काय म्हणते सावकार, येऊ का मग?
तू काय आलं?
हा चाल गे चाल.
अ येऊ का नाही? नाही नाही ए बाबरा ऐक
अरे तिचा नवरा जीव काढून राहिला, जर गेला ना तर मलाही बोलेल का ग?
हा मरणाच्या दारात आहे मग.
तिच्या नवऱ्याने मला पाठवले तिच्या बरोबर.
यावर रात्रीच येऊन तो टक्कल करील बरं का मी.
हा कर कर, हा टक्कल कर. तू आके का आके का काढी ना मावाले, मला टाइम नाही
ए जाय काय कोणते काढायचे ते?
डोक्याचेच ना.
हा चल निघ तू.
हा ए चाल चाल गप्प शांती
अरे तिला नको घेऊन जाऊ. ए गप्प काय
हो चला बाय.
चल.
ए बाबराव कटकट. बरं घर रिकामं होतं आपलं.